लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शासकीय, निमशासकीय आणि खासगी कार्यालयात तसेच कार्यालयाच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थांवर निर्बंध लावण्याचा निर्णय राज्य सरकारनं गेल्या वर्षी घेतला. जनसामान्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि शासकीय इमारती स्वच्छ राखण्यासाठी स्वच्छ भारत स्वस्थ भारत मोहिमेद्वारे शासकीय इमारतींची साफसफाई करून शासकीय कार्यालय आणि परिसर हा तंबाखूमुक्त परिसर म्हणून जाहीर करण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर धूम्रपान करणाऱ्या शहरातील ६३ नागरिकांवर कारवाई करण्यात आली असून आतापर्यंत एकूण 55,250 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सार्वजनिक ठिकाणी ज्यामध्ये शासकीय, निमशासकीय कार्यालय, खासगी कार्यालय, शासकीय संस्था, कार्यालयातील कामाची जागा, उपहारगृहे, शाळा आणि महाविद्यालय यांचा समावेश होतो. त्या ठिकाणी नागरिकांच्या संरक्षणाकरता सिगारेट, तंबाखू, तंबाखूजन्य उत्पादने प्रतिबंधक कायदा अन्वये तंबाखू खाणे, थुंकणे, धूम्रपान करण्यास प्रतिबंध आहे. शासकीय इमारतीच्या परिसरामध्ये धूम्रपान करणे आणि थुंकणे हा दंडात्मक गुन्हा आहे. त्यानुसार कारवाई करण्यात येणार असल्याचं राज्य सरकारनं आदेशात नमूद केलं आहे. शासनानं अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात राज्य सरकारनं कठोर अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले असले तरी प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करण्यासाठी यंत्रणाच अपुरी असल्यानं फारसा फरक पडू शकलेला नाही, हे देखील वास्तव आहे. तर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींना प्रथमच गुन्हा केला असल्यास 1000 रुपये दंड आणि 1 दिवस सार्वजनिक सेवा, दुसऱ्यांदा गुन्हा केल्यास 2000 रुपये दंड आणि 2 दिवस सार्वजनिक सेवा, तर तिसऱ्यांदा गुन्हा केल्यास तब्बल 5000 रुपये दंड आणि 5 दिवस सार्वजनिक सेवा असा नियम करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.